नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का, हजारो वर्षापूर्वी लिहिलेली सुभाषिते आजही जीवनात यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन करतात. तर मग चला पाहूया सूक्तीसुधा ज्ञानाचे अमृत. नमस्कार मित्रांनो, मी sitaram thakare आणि आज आपण पाहणार आहोत सूक्तीसुधा ज्ञानाचे अमृत ही दहावी संस्कृतात महत्त्वाची भूमिका बजावणारे सुभाषिते. प्रत्येक सुभाषित आपल्या जीवनात किती उपयुक्त ठरते आणि कशी लक्षात ठेवायची हे जाणून घेऊया. तर मग चला. तृतीय पाठ सूक्तीसुधा कंठस्थीकरणार्थम संयुक्त संस्कृतसाठी उपयुक्त असलेला हा पाठ. सूक्तयः नाम सुवचनानि सूक्तानां पठनेन वाक्चातुर्य वर्धते. सूक्तानां प्रयोग लेखने भाषणे च प्रभाव जनयति उक्तमेव. विद्यार्थी मित्रांनो, सूक्त म्हणजे एक छोटी वचने जी त्याच्या वाचनाने आणि पठणाने आपले वाक्चातुर्य म्हणजे बोलण्याचं कौशल्य वाढतं. त्याचबरोबर त्याच्या उपयोगाने आपल्या लेखन आणि भाषण यांचाही प्रभाव लोकावर आपण टाकू शकतो. म्हणूनच म्हटलं जातं, खिन्नं चापि सुभाषितेन रमते स्वयं मन सर्वदा श्रुत्वा अन्यस्य सुभाषितं खलु मन श्रोतुं पुनर्वाच्यति. अज्ञान ज्ञानवंतो अपि अनेन हि वशीकर्तुं समर्थ भवेत्. कर्तव्यो हि सुभाषितस्य मनुजार आवश्यकं संग्रह. जर माणसाचं मन उदास असेल तर माणसाने नेहमी सुभाषितात रमलं पाहिजे आणि स्वतःचं मनसुद्धा त्यामुळे प्रसन्न होते. दुसऱ्याकडून सुभाषिते ऐकल्यानंतर मन आपलं प्रसन्न होतच होतं, परंतु आणखीन आपल्याला ऐकण्याची इच्छा होते. या सुभाषितांमुळे अज्ञानच काय म्हणजे अज्ञानीच काय तर ज्ञानवनसुद्धा या सुभाषिताने आपल्याकडे खेचण्याची ताकद निर्माण करू शकतो. म्हणून माणसानं या सुभाषितांचं कर्तव्यपूर्वक संग्रह करावा असा एक छोटासा श्लोक आपल्याला दिलेला आहे. प्रत्यक्षात पाठामध्ये कोणकोणते श्लोक आलेत ते आपण पाहूया. विद्यानाम नरशरूप अधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं विद्या भोगकरी यश सुखकरी विद्या गुरुनाम गुरुः विद्या बंधुजने विदेश गमने विद्या परं दैवतम विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्याविहीन पशु. या पद्धतीनं तो पाठ करायचा आहे. नीतिशतकातून घेतलेला हा श्लोक. विद्या नाम नरश अधिक रूपम, विद्या हे माणसाचे अधिक सौंदर्य आहे.
विद्या हे माणसाचे अधिक सौंदर्य आहे. प्रच्छन्न गुप्तम धनम, आणि हे लपलेले धन सुद्धा आहे, ते दिसणारं धन नाही, म्हणजेच या धनाची चोरी वगैरे होत नाही. भोग करी विद्या भोग करी यश सुख करी. विद्या ही काय आहे? उपभोग घेणारी आहे आणि आपल्याला सुख प्राप्त करून देणारी सुद्धा आहे. म्हणून ही विद्या गुरुनाम विद्या गुरुणाम गुरुहु, म्हणून ही विद्या गुरूंची गुरु म्हणून ओळखली जाते. तर मग विद्यार्थी मित्रांनो, हीच विद्या विदेशगमने विद्या बंधुजनः, विदेशात किंवा परदेशात गेल्यानंतर ही विद्या आपल्याला आपल्या मित्रासारखी वाटते. म्हणून विद्या परम दैवतम, विद्या हे मोठे दैवत आहे आणि हे दैवत विद्या राजसु पूज्यते न तु धनम, राजे लोकसुद्धा या विद्येचं पूजन करतात, धनाची पूजा करत नाहीत. आणि विद्या नसलेला विद्याविहीन पशु एव, ज्या माणसाकडे ज्ञान नाही, विद्या नाही, हा माणूस नक्कीच आपल्याला पशुप्रमाणे मानला जावा किंवा पशुच असावा असं सांगितलं जातं. परत एकदा, विद्या म्हणजे माणसाचे अधिक सौंदर्य आहे, अत्यंत सुरक्षित असे गुप्तधन आहे. विद्या उपभोग, कीर्ती, सुख प्राप्त करून देणारी आहे. विद्या गुरूंची सुद्धा गुरु आहे. परदेशात गेले असता विद्या ही नातेवाईकासारखी उपयोगी आहे. ओळखी देशात ती आपली ओळख निर्माण करते. विद्या हे सर्वश्रेष्ठ दैवत आहे. राजांमध्ये विद्येला मान दिला जातो, धनाला नाही. आणि विद्येशिवाय असलेले अशिक्षित लोक म्हणजे पशुप्रमाणेच समजले जातात. पुढचा श्लोक, निंदंतु नीतिनिपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविष्यतु गच्छतु वा यथेष्टम् अद्यैव मरणास्तु युगांतरे वा ज्ञायत पथः प्रचलन्ति पदम न धीरा. विद्यार्थी मित्रांनो, हा पण नीतिशतकातून घेतलेला श्लोक. अन्वय, यदि अपि नीतिनिपुणा निंदंतु, आपण जर विचार केला तर नीतिशास्त्रामध्ये पारंगत असलेले लोक किंवा नीतिमान लोक, धैर्यवान लोक, निंदंतु स्तुवंतु वा, त्यांची निंदा करो अथवा स्तुती करो, निंदा केली तरी त्यांना काही फरक पडत नाही आणि स्तुती केली तरी ते हुरळून जात नाहीत. लक्ष्मी समाविष्यतु यथेष्टम गच्छतु वा, लक्ष्मी प्राप्त होवो अथवा जावो, लक्ष्मी येवो अथवा जावो, यांच्यावर कुठलाही परिणाम जाणवत नाही. त्याचबरोबर मरणम अद्य एव अस्तु युगांतरे वा, मरण आज येवो किंवा युगांतराने येवो त्यावरही त्यांचा काहीही फरक पडत नाही. तथापि धीराह धैर्यवान न्यायपथः पद न प्रविचलंती, न्यायाच्या मार्गाने जाणारे लोक कधीही आपले मार्ग सोडत नाहीत, म्हणजेच आपलं ध्येय सोडत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, नीतिशास्त्रात पारंगत असलेली लोक स्तुती करोत अथवा निंदा करोत, त्याच्यानंतर लक्ष्मी म्हणजे वैभव येवो अथवा त्याच्या इच्छेनुसार जावो, मरण आज येवो किंवा युगांतराने येवो, श्रेष्ठ प्रतीची किंवा धैर्यवान माणसे न्यायाच्या मार्गाने जात असताना त्यांचं पाऊल कधीही बाजूला पडत नाही. त्यानंतर पुढचा श्लोक, आत्मनो मुखदोषेन बध्यन्ते सुखसारिखा बकस्तत्र न बध्यन्ते मौनम सर्वार्थ साधनम. बघा काय सांगितलंय अन्वयमध्ये, काय म्हणतात? सुखसारिखा, शुक म्हणजे पोपट आणि सारिखा म्हणजे मैना, हे आपल्या मुखदोषाने म्हणजेच त्यांच्या बडबड करण्याच्या स्वभावाने, कोण? पोपट आणि मैना, आपल्या मुखदोषाच्या स्वभावामुळे पोपट आणि मैना हे काय केले जातात? बांधले जातात. तत्र बकाह न बध्यन्ते, तेथे बगळे बांधले जात नाहीत. का बरं? अतः म्हणून मौनम सर्वार्थ साधनम, कारण ते मौन धारण करतात आणि ते अडकत सुद्धा नाहीत, म्हणून बगळे बांधले जात नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मुखदोषामुळे पोपट मैना बंधनात सापडतात किंवा पिंजऱ्यात कोंडले जातात. उलट बगळे मात्र कधीही बंधनात सापडत नाहीत, कारण मौन हे सर्व हेतूचे साधन किंवा फायदेशीर म्हणून ठरते, असा हा श्लोक कवीने आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर पुढचा श्लोक, अल्पानामपि वस्तूनां संहती कार्यसाधका तृणगुणत्व आपनेहि बध्यन्ते मतदंतिनः. हितोपदेशातून घेतलेला हा श्लोक काय सांगतोय? अल्पानाम, अल्पानाम म्हणजे थोड्यांच्या, थोड्याच गोष्टीचा किंवा क्षुद्र गोष्टीचा जर काय झाला संहती, संहतीचा अर्थ होतो संघ, जर थोड्याच गोष्टीचा काय झाला संघ झाला, संघ झाला म्हणजे एकत्रित आले, तर एकत्रित आल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं की एक मोठं कार्य साधलं जातं. जसं गुणत्वम आपनैही तृणैही म्हणजेच एखादं गवत जर एकत्रित आलं आणि त्याची दोरी बनली आणि त्याच दोरीपासून एखाद्या मोठ्या हत्तीला सुद्धा बांधण्याची ताकद निर्माण होते. विशेष म्हणजे विशेष महत्त्वाच्या नसलेल्या वस्तू देखील एकीचे कार्य साधून मोठं काम करताना पाहायला मिळतात. उदाहरणार्थ गवत्याच्या काड्याची दोरी वळल्यावर त्याच्या साह्याने म्हणजेच मदमस्त हत्तीसुद्धा बांधले जातात. म्हणून कोणत्याही व्यक्तीला क्षुद्र समजू नये असा याचा अर्थ कवीने आपल्याला सांगितला आहे. त्यानंतर शेवटचा श्लोक, घटम भिंद्यात पटम चिंद्यात कुर्याद रासभारोहनम येन केन प्रकारेण प्रसिद्ध पुरुषो भवेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्या मार्गे प्रसिद्ध होता हे या हास्यसूक्तीमधून आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळतं. पुरुषः घटम भिंद्यात म्हणजेच पुरुष मडके फोडून, पटम छिंद्यात कपडे फाडून, रासभारोहनम अपि कुर्यात गाढवावर बसून, अशा प्रकारची प्रसिद्धी मिळविण्यासाठी येन केन प्रकारेण सप्रसिद्ध भवेत, ते प्रसिद्ध होऊ इच्छितात. परंतु विद्यार्थ्यांनो, अशी प्रसिद्धी काहीच कामाची नाही हे आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून माणसाने काय केलं पाहिजे? ज्ञानाच्या उजाळ्यातून प्रसिद्धी मिळवली पाहिजे. सरळ सरळ अर्थ असा होतो, माणसे मडके फोडून, कपडे फाडून, गाढवावर बसून कोणत्या न कोणत्या प्रकारे प्रसिद्ध होऊ इच्छितात, पण अशी प्रसिद्धी ही कीर्ती नव्हे, हेच कवीला या श्लोकातून सांगायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे सर्व श्लोक ऐकलेले आहेत, तर मग या श्लोकातून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणतं सुभाषित आवडलं. पुढच्या व्हिडिओसाठी आयडिया हवी असल्यास नक्कीच सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.